आताची सर्वात मोठी बातमी येत आहे. सर्वात मोठी बातमी म्हणजे महापौर पदाच्या निवडीत मोठा ट्विस्ट. आता ते 15 नगरसेवक अज्ञातस्थळी, राजकारणात मोठा भूकंप. महापालिका निवडणुकांचा निकाल लागलाय. आता त्यानंतर आता कोणत्या महापालिकेत कोणाचा महापौर होणार याबाबत प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. सर्वांचं लक्ष मुंबईच्या महापौर पदाकडे निवडीकडे लागलं असताना मोठी बातमी आताची समोर आलेली आहे. बघूया काय होते सविस्तर या बातमीमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला खूप महत्त्वाची विनंती आहे, सबस्क्राईब करून घ्या. खूप महत्त्वाची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण घेऊन येत असतो. चला सुरू करूया. तर आता बातमी म्हणजे महापालिका निवडणुकांचे निकाल लागले आहेत. राज्यामध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. आता काय होते, अनेक ठिकाणी भाजपाची शिवसेना शिंदे गटासोबत युती होती. 29 महापालिकांपैकी जवळपास किती 25पेक्षा अधिक महापालिकांमध्ये भाजप आणि महायुतीची सत्ता आली होती, बरोबर आहे. आता दरम्यान महापालिका निवडणुकीमध्ये जनतेनं भाजप आणि महायुतीच्या बाजूने कल दिला आहे. याचा मोठा फटका हा दोन्ही राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट तसेच शिवसेना ठाकरे गटाला बसल्याचं दिसून आलेलं आहे. आता काँग्रेसने मात्र राज्यात अनेक ठिकाणी या निवडणुकीत चांगली कामगिरी केली आहे. काही ठिकाणी काँग्रेस पण निवडून आलेला आहे. दरम्यान महापालिका निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर सर्वांचं लक्ष लागलं आहे की ते म्हणजे मुंबईच्या महापौर पदाच्या निवडणुकीकडे. मुंबईमध्ये कोणाची सत्ता येणार? राज्यात अशा काही महापालिका आहेत जिथे पक्षीय बलाबल पाहता घोडेबाजार होण्याची शक्यता होत आहे.
आता त्यामुळे सर्व पक्षांची धाकधूक वाढलेली आहे. मुंबईमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. भाजपाला 89 जागा मिळाल्या, मात्र तरी देखील त्यांना महापौर पदासाठी स्पष्ट बहुमत मिळालं नसल्यानं त्यांना शिवसेना शिंदे गटाची मदत घ्यावी लागणार आहे. ही सर्व शक्यता लक्षात घेतात तसेच घोडेबाजार टाळण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी आधीच आपल्या सर्व नगरसेवकांना हॉटेलमध्ये हलवलं आहे. समोर आलेल्या माहितीनुसार शिवसेना शिंदे गटानं भाजपाकडे मुंबईत 2.5 वर्ष महापौरपदाची मागणी केली आहे. तर दुसरीकडे मात्र भाजप नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मात्र हा डावा फेटाळून लावला आहे. तर बघा, मुंबईमध्ये या सर्व घडामोडी सुरू असताना आता चंद्रपुरातून देखील मोठी बातमी समोर येत आहे. आता चंद्रपुरात महापौर पदासाठी काँग्रेसमधील अंतर्गत कुरघोडी समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. विजय वडेट्टीवारांच्या गटाचे 15 नगरसेवक अज्ञातस्थळी रवाना झाला आहेत. तर दुसरीकडे प्रतिभा धानोरकरांकडून देखील 12 नगरसेवकांसाठी वेगळी व्यवस्था करण्यात आली आहे. येत्या 2 दिवसात महापौर पदासाठी आरक्षण जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता चंद्रपुरात महापौर कोण होणार याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे.